मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि गणेश भक्तांनी 51 हजार रुपयांची मदत करत नवा आदर्श निर्माण केला आहे. शुक्रवार पेठेतील 11 मारुती चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने असाच एक आदर्श निर्माण केला आहे. मयूर यनपुरे या रुग्णाच्या किडनी प्रत्यारोपणासाठी मंडळाचे कार्यकर्ते आणि गणेश भक्त मित्र परिवाराने 51 हजार रुपयांची मदत जमा केली आहे. प्रथम दगडूशेठ गणपतीची मूर्ती असणाऱ्या 11 मारुती चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आवाहनानंतर ही रक्कम जमा करण्यात आली. मयूर यनपुरे याला किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेची गरज असून त्याच्या आईनेच आपली किडनी देण्याचा संकल्प केला असून सर्व टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर लवकरच भारती हॉस्पिटल येथे शस्त्रक्रिया होणार आहे. यासाठी 6 लाख रुपयांची गरज होती. या पार्श्वभूमीवर मंडळाचे कार्यकर्ते व गणेश भक्त मित्र परिवार यांनी एकत्रितपणे 51 हजार रुपये रोख मदत या कुटुंबाकडे सुपूर्द केली. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट प्रताप परदेशी, किरण सोनीवाल, सुधीर ढमाले, डॉक्टर विजय पोटफोडे, राजाभाऊ कदम, दिलीप पवार, दिलीप काळुखे, मंडळाचे अध्यक्ष रवी मोरे, कार्याध्यक्ष विनायक घाटे आदी मान्यवर तसेच मंडळाचे कार्यकर्ते निखिल घुमे, प्रथमेश घाटे, संकेत जाधव, अभिषेक तिटे, सागर गोरड, चंदू वर्डेकर उपस्थित होते. विनायक घाटे म्हणाले, गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते हे फक्त उत्सव साजरा करण्यापुरते मर्यादित नसून वर्षभर विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय राहून गरजूंना मदत करण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. हा संदेश यातून आम्ही दिला आहे.
नमस्कार. 11 मारुती चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळाचं यंदा 94वं वर्ष आहे. आमच्या मंडळाचे जुने कार्यकर्ते सन्माननीय पांडुरंग येनपुरे यांचे चिरंजीव मयूर येनपुरे, वय वर्ष 25, या त्यांच्या मुलाच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. गेले वर्षभर पांडुरंग येनपुरे पुण्यामध्ये विविध हॉस्पिटलमध्ये किडनी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु किडनी मिळण्यासाठी त्यांना अनंत अडचणी येत होत्या. शेवटी या मुलाची आई म्हणजे पांडुरंग येनपुरे यांच्या पत्नी यांनी स्वतःची किडनी दान करायचा जेव्हा संकल्प केला आणि देवाच्या कृपेने त्यांची ही किडनी मुलाला मॅच झाली. या ट्रान्सप्लांट किडनीसाठी या मयूर येनपुरे व या येनपुरे कुटुंबाला जवळजवळ 10 लाखाचा खर्च अपेक्षित होता. या कुटुंबाने भारती हॉस्पिटलमध्ये हे किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन करायचं ठरवलं. त्यासाठी राजीव गांधी योजना, शहरी गरीब योजना व भारती हॉस्पिटलमध्ये काही डॉक्टरांनी या सर्व प्रक्रियेसाठी त्यांना मदत केली. ऑपरेशनची वेळ ठरली, परंतु या शस्त्रक्रियेसाठी जवळजवळ 5 ते 6 लाखाचा रोख खर्च येत होता. या खर्चासाठी त्यांनी विविध ठिकाणी अपील केलं होतं. 11 मारुती चौक मंडळाचे हे माजी अध्यक्ष असल्यामुळे आमच्या मंडळाच्या सर्व गणेशोत्सव कार्यकर्त्यांनी या वैद्यकीय खर्चासाठी स्वतःहून पुढाकार घेऊन जी मदत गोळा केली ती रोख रक्कम 51 हजाराची मदत आज रोजी जो मयूर येनपुरे आहे, जो हा पेशंट आहे, त्या पेशंटच्या हस्ते गणरायाची आरती करून गणरायाचा आशीर्वाद देऊन ही रोख रक्कम आमच्या 11 मारुती चौक मंडळाच्या गणेशोत्सव कार्यकर्ते, आमचे मित्रपरिवार यांनी जी एकत्रित मदत आम्हाला दिलेली ती रोख स्वरूपाची 51 हजाराची मदत ही आम्ही मयूर येनपुरे व त्यांच्या कुटुंबाला सुपूर्द करणार आहोत. आम्ही गणरायाला एकच मागणं करतो की आमची ही मदत तुटपुंजी जरी असली तरी या मदतीमुळे आमचा मयूर त्याच्यावर ही यशस्वी शस्त्रक्रिया व्हावी आणि तो पूर्ववत आपल्या आयुष्यामध्ये काम करावा अशी गणरायाचरणी आम्ही प्रार्थना करतो.
मी माधव जानबाई येनपुरे, राहणार कोथरूड. मुलाच्या किडनीसाठी जी काही मदत मी मागतो आहे ते अकरा मारुती चौक मंडळ मला भरपूर प्रमाणात मदत करते. आणि हा माझा बाजूला मुलगा आहे, त्याच्या दोन्ही किडन्या फेल आहेत. त्याची आई त्याला किडनी देणार आहे आणि त्यासाठी मला 6 लाख रुपये खर्च येतो आहे. त्यातून काही योजना महात्मा फुले योजनेतून काही मिळणार आहे, पण बाहेरचा जो खर्च आहे तो 6 लाख असा इतर दानशूर लोकांनी मदत करून जे काही मला सहकार्य केले आणि आपल्या अकरा मारुती चौक मंडळाने पण जी काही मदत करते त्यांचा पण मी आभारी आहे.